खोड्या, सौख्य फुले, सौख्य फुले.
हा. हो हो.
तुला किती वेळा सांगितलं, दोन माणसं एकांतात असताना असा भस्कीने आत येत जाऊ नको म्हणून.
काय? नाही नाही, भस्कीने आत आलो असलो पण मी डोळे झाकून घेतले ना.
डोळं झाकून घ्यायची ही कंचीर पद्धत नाही.
म्हणजे तुम्हाला माहित नाही? ही लपून छुपून पद्धत आहे.
होय का?
म्हणजे काय आहे?
काय?
डोळे झाकलं म्हणून तुम्हाला समाधान आणि सारं काय बघितलं म्हणून मला समाधान.
हा. मग मी आता असं करू का?
कसं कसं?
पाठीमागच्या बाजूला कमरेच्या खाली अशी लात घालू का?
का?
लात लागली म्हणून कमरेला समाधान आणि बरोबर नेम बसला म्हणून लाथेला समाधान.
म्हणून नको, तिकडे जाऊ द्या आपण ते.
इकडे कळलं ना? हा हा.
अहो, मी इथे का आलो तुम्हाला माहिती आहे का?
का बरं?
आपल्या राज्याचं कोतवाल मेले.
ए, तू हसतो का रडतो?
आपल्या राज्याचं कोतवाल मेले.
काय, कोतवाल मेला?
हो.
आहे ना. महिने महिने आज तुला कळलं का कोतवाल मेला?
बया, कोतवाल
मेला. अ कोतवालासारखा वरिष्ठ माणूस मेला आणि तू नाचतीस? हा, काय अक्कल बिक्कल आहे का नाही तुला? हा? हा?
जावा तिकडे, बोलूच नका माझ्या संग.
हम्म. हम्म? इकडे इकडे. तू घरात जा, घरात जा. घरात.